नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लेखा व कोशागार अमरावती विभागाची जी भरती जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही जी ऑफिशियल वेबसाईटवर जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर अमरावती विभागामध्ये लेखा व कोशागार विभागाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात दोन हजार चोवीस पंचवीससाठीची प्रसिद्ध झालेली आहे. अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा येथील कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ते ती प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन वेबसाईट देण्यात आलेली आहे. Mahakosh dot Maharashtra dot government dot in official वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करता येणार आहेत. एकूण पंचेचाळीस पदासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आणि अर्ज करायची शेवटची तारीख असेल अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. इच्छुक उमेदवारांना इथं अर्ज करता येणार आहेत. वेतन श्रेणी जी आहे सातव्या वेतन आयोगानुसार असणार आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती आपण पाहणार आहोत. त्याच्यासोबतच वयोमर्यादा, परीक्षा शुल्क आणि परीक्षेचा अभ्यासक्रम याचं डिटेल माहिती याच्यातून देणार आहे. तर बघू शकता, एकूण पंचेचाळीस पदासाठी सामाजिक समांतर आरक्षण त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. कॅटेगरी वाईज तुम्ही बघू शकता कुठल्या कॅटेगरीला किती जागा आहेत. ते तुम्हाला डिटेलमध्ये पाहायचं असेल तर याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करा किंवा मग ऑफिशियल वेबसाईट जे आहे महाकोशची तर त्याच्यावर जाऊन पण चेकआउट करू शकता. अर्ज करायला तुम्हाला फक्त ऑनलाईन पद्धतीनेच चान्स आहे. ऑफलाईन पद्धतीने कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये अर्ज करता येणार नाहीत किंवा ते केलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत किंवा स्वतः जाऊन दिलेले अर्जही स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज करण्यासाठी तुम्हाला प्रोफाईल निर्मित करावं लागेल. त्यानंतर अर्ज सादरीकरण, परीक्षा शुल्क भरणं आणि परीक्षेचं केंद्र निवडणं अशा प्रकारे तुम्हाला स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन करून अर्ज पूर्ण फिलअप करावा लागणार आहे. अर्ज कसा करायचा त्याचे स्टेप बाय स्टेप सर्व इन्स्ट्रक्शन याच्यात देण्यात आलेत. तरीही तुम्हाला काही अडचण असेल अर्ज करताना तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. कॅफेवरच अर्ज भरा जर तुम्हाला शक्य असेल तर कॅफेवर भरलेला किंवा मग ॲडमिट कार्ड येण्यासाठी आपण जसं लॅपटॉपवर करतो तसं ॲडमिट कार्डसाठी तसंच अर्ज हे तुम्ही लॅपटॉपवर भरू शकता. अर्ज सादर करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. याच्यामधले सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते कॅटेगरी वाईज जे आहेत त्याच्यासोबतच तुमच्याकडे कुठले डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले आहे. यासोबतच याची परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि राखीव प्रवर्गातून असेल तर नऊशे रुपये असणार आहे. परीक्षा शुल्क कसा भरायचं त्याच्या संदर्भातले पण स्टेप बाय स्टेप सगळे इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहेत. त्याच्यासोबतच तुम्ही banking, net banking, offline banking असे सर्व प्रकारे आज परीक्षा शुल्क जे आहे या अर्जासाठीचं ते करू शकता. अर्ज एकोणतीस जानेवारीपासूनच करता येणार आहेत. त्यानंतर जे आहे सर्वसाधारण सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच्यासोबतच तुम्हाला आता अभ्यासक्रम जो आहे त्याच्यासोबतच याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत.
तर याच्यासाठी लागणारे जे परीक्षेचे स्वरूप आहे तर ते शंभर प्रश्न दोनशे गुणासाठीची ही परीक्षेचा दोन तासाचा कालावधी असेल. आणि याच्यासाठी जे आहे तर निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. मराठी आणि मराठी भाषा जी आहे ते मराठीतून आणि इंग्रजी भाषा इंग्रजीतून असेल, बाकीचं जे आहे ते मराठीतून असेल. त्यानंतर जे आहे सर्व इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आले आहेत. किमान पंचेचाळीस टक्के गुण पाडणं तुम्हाला याच्यामध्ये कंपल्शन देण्यात आलेलं आहे. अभ्यासक्रम जो आहे तो मराठीचा, इंग्रजीचा, त्यानंतर सामान्यांमध्ये जो आहे जी एसमधले विषय तर ते देण्यात आलेले आहेत. त्याचा तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. याच्या संदर्भातल्या अभ्यासाचा व्हिडिओ जो आहे तर आपण क्वेश्चन प्रॅक्टिससाठीचे व्हिडिओ घेऊन येऊ शकतो. जर तुम्हाला हवे असेल तर कमेंटमध्ये तसं कळवा, आपण त्याचे डिटेल व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ. त्यानंतर बुद्धिमापन चाचणीचे प्रश्न असतात, त्यानंतर पात्रता देण्यात आलेले, त्यानंतर अधिवास देण्यात आलेले आहे. त्यानंतर बघू शकता हे संपूर्ण डिटेल जाहिरात जी आहे पी डी एफ आपल्या टेलिग्रामवरनं चेकआउट करा. याच्यासाठी अर्ज करायला किमान तुमचं एकोणावीस आणि कमाल जे आहे ओपनसाठी जे आहे अडोतीस, मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथ अनाथ उमेदवार असाल तर त्रेचाळीस, दिव्यांग असाल तर पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येतो. खेळाडू प्रवीण असाल, प्रक प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तर त्यांच्यासाठी आहे. पदवीधर अंशकालीन असाल तर पंचावन्न आणि दिव्यांग असाल तर त्यांच्यासाठीचं माजी सैनिक दिव्यांग असेल तर पंचेचाळीस वर्ष आहे. त्याच्यानंतर जे आहे शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली, किमान तुमची पदवी परीक्षा जी आहे तर ती कुठल्याही शाखेची पदवी परीक्षा तुम्ही पात्र असणं आवश्यक आहे. यासोबतच तुमच्याकडं मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टीचं टायपिंग असणं आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हतेमध्ये तुम्हाला हे कंपल्शन देण्यात आलेले आहे. याच्यासोबतच तुमची ट्रिपल सी किंवा M S C I T झालेले असणं आवश्यक आहे. तर ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती आपल्या टेलिग्रामवरून चेकआउट करा किंवा ऑफिशियल वेबसाईटवरून चेक करा. अमरावती विभागाची लेखा व कोषागार विभागाची ही संपूर्ण डिटेल जाहिरातीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.